श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. एक खूप युनिक, मस्त आणि अगदी तुम्हाला एनर्जी देईल असा व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे आणि वाटच बघत असते मी अशा दिवसांची ज्यावेळेस तुम्हाला असे काही नवीन व्हिडिओ मी देऊ शकेन. कारण माझा म्हणजे आवडच आहे त्यामध्ये की सुंदर सुंदर रेमेडी आणि अशा रेमेडी आणाव्यात ज्याने प्रत्येकाला अगदी फायदा झालाच पाहिजे, एक तरी इच्छा पूर्ण झाली पाहिजे. असे काही दिवस असतात ज्या दिवशी या इच्छा सगळ्या पूर्ण होतात. असे काही युनिव्हर्सनं आपल्याला दिलेले दिवस असतात की जे आपण जराही वाया न घालवता ह्याचा वापर आपल्याला करूनच घ्यायचा असतो. आता नऊ सप्टेंबरला आलेले होते एक नऊ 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 पोर्टल, ज्याच्याबद्दल आपण बोललो, त्याच्या रेमेडी केल्या आणि त्याचा खूप छान फायदा सुद्धा लोकांना झाला. आणि जेवढं पॉझिटिव्ह राहू, मी नेहमी सांगते, कसं होतं बघा, मी सुद्धा माणूस आहे, असं नाही की अगदी चोवीस तास आपण पॉझिटिव्ह राहू शकू. दिवसातून अर्धा तास, पंधरा मिनिट काहीतरी आपल्या डोक्यामध्ये असे विचार येतात जे खरंच असे नको आहेत यायला. आपल्याला कळतं की आपल्या डोक्यात हे विचार यायला नको आहेत, तरीही आपण ते विचार करतो. कारण ॲज अ ह्युमन बीइंग, माणूस म्हणून हे एक स्वाभाविक गोष्ट आहे. मात्र सततच त्यात राहणे ही गोष्ट ज्या दिवशीपासून आपण सोडून देऊ त्या दिवशीपासून तुमच्या आयुष्याची कायापालट होईल. ठीक आहे, तुम्हाला आत्ता सकाळी दहा मिनिट तसं वाटलं, तुम्ही मनातल्या मनात फक्त एक काम करायचं, जे आम्हाला रेकी ग्रँड मास्टरमध्ये शिकवलेलं आहे. एक ब्लॅक कात्री डोळ्यासमोर आणायची आणि आपल्या बोटांनी तो विचार जो तुमच्या मनात घोळत आहे, कट कट कट, नुसतं तीन वेळा म्हणायचं, कट कट कट. बघा तुम्ही तुमच्या डोक्यातून तो विचार शंभर टक्के जाईल. तसा हा गुप्त गुप्त गोष्ट होती, तुम्हाला मी सांगितली, कारण आहे या याच्यात सिम्बॉल पण आहेत बरेचसे, कधीतरी मी ते ओपन करेन. पण फक्त तीन वेळा कट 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 म्हणायचं ज्या ज्या वेळेस तुमच्या डोक्यात काहीतरी थॉट येईल. कारण मधल्या पिरियडमध्ये जेव्हा मी निगेटिव्ह खूप झाले होते तेव्हा ज्यांच्याकडे माझा रेकी ग्रँड मास्टरचा क्लास झाला, सुदीप सर, त्यांच्याशी मी संपर्क साधला आणि त्यावेळेस त्यांनी मला काही अशा ट्रिक्स दिल्या की ज्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा चांगला बदल झाला. आता आजारी पडणे हे स्वाभाविक आहे, कधीतरी निगेटिव्ह वाटणे हे स्वाभाविक आहे. देवसुद्धा निराश व्हायचे, स्वतः हनुमान किंवा श्रीकृष्ण हे सुद्धा डिमोटिवेट व्हायचे. हनुमानाला सुद्धा जेव्हा उभारी देऊ तेव्हा तो उभारी घ्यायचा. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती चोवीस तास जर पॉझिटिव्ह आहे असं दाखवत असेल तर कदाचित ते नाटकही असू शकेल, कारण आपण माणसं आहोत हाडामासाची, आपल्याला भावना आहेत, त्या अनावर होतात, डोळ्यात अश्रू येतात, कधीतरी निगेटिव्ह वाटतं, कोणाची आठवण येते. या सर्व गोष्टी सोडून तुम्ही जर तुमच्या कामाच्या आणि पैशाच्या बाबतीत पॉझिटिव्ह राहा. मी नाही म्हणत की नात्यांच्या बाबतीत तुम्ही कम म्हणजे कठोर व्हा किंवा काय व्हा, नाही, पण काम आणि पैसा ही जी गोष्ट आहे यासाठी तुमचं जे मत आहे ते पहिलं पॉझिटिव्ह बनवा. काही लोकांना नोकरी करत असतात, त्या नोकरीतून चांगला पंचवीस तीस हजार रुपये पगार येत असतो, पण ती लोक खुशच नसतात. विचारलं ना की काय चाललंय, काय ते जॉब नको नको झालाय, केवढं काम करून घेतात, म्हणजे सुरुवातच ही असते अशा लोकांची. असं नाही, आपल्या कामावर आपण प्रेम केलं पाहिजे. दहा रुपये मिळत असतील एखाद्या गोष्टीचे तरी त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही तुमच्या कामावर प्रेम कराल, कामाला देव मानाल, तेव्हा साक्षात युनिव्हर्स सुद्धा हे करेल, तुम्हाला देण्यासाठी पुढं येईल की नाही ही व्यक्ती खूप पॉझिटिव्ह आहे किंवा ही व्यक्ती खूप कष्टाळू आहे आणि हिला आपल्याला दिलं पाहिजे. तर हे थोड्याशा हिंट्स द्यायच्या होत्या मला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या, त्या मी तुम्हाला इथे दिल्या. आता सत्तावीस september, सत्तावीसची बेरीज सात आणि दोन नऊ, महिना नववा september आणि दोन हजार पंचवीस दोन दोन चार पाच नऊ, पुन्हा एकदा नऊ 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 हे पोर्टल येत आहे. भले गेल्या वेळी इतकं स्ट्रॉंग नाही आहे, कारण त्याची सगळ्याची बेरीज सुद्धा पुन्हा नऊ येत होती, ह्याची थोडी वेगळी आहे, पण हा नऊ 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 म्हणजे नाईन नाईन नाईनचाच पोर्टल आहे. ब्रह्मांडाचे दरवाजे आपल्या करोडो अब्जो लोकांसाठी ओपन आहेत. फक्त या दिवशी मागायचा अवकाश, टेक्निक वापरायचा अवकाश, तुम्हाला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. काय करायचं आहे नेमकी, चला बघूया. एक तमालपत्र घ्यायचं आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन मधला तमालपत्र हा राजा म्हटलं तरी चालेल. एक हिरवगार सुंदर तमालपत्र घ्यायचं आहे, ज्यामध्ये जराही तुटलेलं, फाटलेलं, चिरा पडलेलं नसावं. आणि एक रेड कलरचा स्केच पेन घ्यायचा आहे. कुठेही बसा, देवासमोर बसा, पिरियड असेल, सुतक असेल, हॉलमध्ये बसा. आणि त्या तमालपत्रावर तुम्हाला तीन वेळा नऊ लिहायचं आहे. नऊ नऊ नऊ, तीन वेळा नऊ लिहिलं की तुम्हाला या डाव्या हातावर उजवा हात ठेवून ते तमालपत्र असं हातात घ्यायचं आहे. आता याच्या अगोदर जर तुमच्याकडे मेणबत्ती असेल रेड किंवा ग्रीन कलरची तर लावून घ्या, नाहीतर तुपाचा दिवा लावलात तरीही चालेल. नंतर त्या डाव्या हातात ते पान घेऊन तुम्हाला असं बसायचं आहे आणि नऊ वेळा तुमची जी कोणती इच्छा आहे, आता मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल नेहमीप्रमाणे एक इच्छा सांगते.
नऊ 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 किंवा नाईन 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 माझे स्वतःचे घर झाले आहे, thank you universe, असं तुम्हाला नऊ वेळा म्हणायचं आहे. तो पेपर सॉरी ते तमालपत्र हातामध्ये घेऊन सकाळी नऊ वाजता बरोबर नऊ वेळा, दुपारी नऊ सॉरी दुपारी नऊच म्हणतेय, दुपारी नऊ वेळा आणि रात्री नऊ वाजता नऊ वेळा, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तेच तमालपत्र हातात घेऊन तुम्हाला इच्छा बोलायची आहे. दुसरं वगैरे घ्यायचं का नाही, त्याच तमालपत्रावर तीन वेळा एकदाच लिहायचं, कारण खूप बारीक बारीक प्रश्न लोक विचारतात, तीनदा लिहू का? सकाळी लिहिलेलं आहे बास, फक्त ते तुम्हाला तीन वेळा हातात घ्यायचे, नऊ वेळा इच्छा बोलायची आणि त्यानंतर रात्री नऊ नंतर लिहून झाल्यावर एक अर्ध्या तासानं फुल त्या, आता समजा नोकरी लागली आहे तुम्हाला, तर तुम्ही त्या नोकरीच्या क्षेत्रात आहात, तिथले कलिग्स, तिथले बॉस, तुमचा पेमेंट, पेमेंट झाल्यावर तुम्ही किती खुश आहात, तुमची पहिली सॅलरी तुम्ही कोणाला देणार आहात किंवा देवाला कुठल्या जाणार आहात, कुठे काय करणार आहात, हे सगळं स्वप्न तुमच्या डोळ्यापुढे तरळले पाहिजे. असं नाही की रेमेडी केली आणि सोडून दिलं, त्याचं स्वप्न बघत राहायचं आहे पूर्ण झाल्यासारखं. त्यानंतर हे तमालपत्र साधारण दहा वाजता दिव्यावर जाळायचं एका डिशमध्ये आणि त्याची जी राख आहे ती तुम्हाला युनिव्हर्सच्या दिशेने फुंकायची आहे. बास इतकेच करायचे आहे. आणि त्यानंतर ओळीने नऊ दिवस म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असं नऊ तारखेपर्यंत तुम्हाला ती इच्छा रोज तीनदा कुठेही जाता येतात, तेव्हा तमालपत्र वगैरे काही घ्यायचं नाही. तीनदा नऊ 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 वेळा, सकाळी नऊ, दुपारी कधीही आणि रात्री नऊ वाजता. वेळ इकडं तिकडं झाली घाबरायचं नाही, फक्त कंटिन्यू करायचं. नऊ वेळा ती इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे की thank you universe, माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे आणि मी खूप जास्त खुश आहे. आता ही रेमेडी तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता, पती पत्नीसाठी करू शकते, पत्नी पतीसाठी करू शकते, भाऊ भावासाठी करू शकता, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड कुणी असाल तर ते तुम्ही एकमेकासाठी लग्न वगैरे तुम्हाला करायचं असेल अवश्य करू शकता, शिक्षणासाठी करू शकता, स्पर्धा परीक्षांसाठी करू शकता, जॉब, इंटरव्ह्यू, शेतकरी लोक शेतीसाठी, छोटे व्यावसायिक जे काही छोटे म्हणजे पार्लर असेल, ट्रक, टेम्पो, रिक्षा, तुमचं भाजी, वडापावची गाडी, चहा, शिलाई मशीन, ते त्याच्यासाठी करू शकतात. म्हणजे काहीही आपण चांगला जॉब करत असू, लीगल आणि चांगला, त्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्ही हा ही रेमेडी आजमावून बघा.
अठ्ठेचाळीस तासात याचे रिझल्ट दिसायला तुम्हाला सुरुवात होतील. मात्र अट एकच आहे, पूर्ण पॉझिटिव्ह राहायचं, मनात शंका घ्यायच्या नाहीत. कोणीही विचारलं कसं चाललं आहे, खूप छान चाललं आहे, मस्त चाललं आहे, हेच बोलायचं आहे. फक्त हे दिवस नाही तर कायमच बोलायचं आहे. चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. आता उद्या मला वाटते पाचवी माळ आहे आणि त्याचे उपाय सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत ललिता पंचमीचे. आवर्जून जाऊन बघा, नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.